परभणी जिंतूर रोडवर नांदापूर ते टाकळी कुंभकर्ण दरम्यान झालेल्या अपघातात एका तेहतीस वर्षीय युवकाचा मृत्यू झाला. ही घटना रविवारी एकोणावीस मे रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास घडली. सदर अपघाताबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार राजू लक्ष्मणराव पावटे, वय वर्ष तेहतीस, राहणार नेहरू नगर, जिंतूर रोड, परभणी असे मयताचं नाव आहे. राजू पावटे हा दुचाकीने येत असताना नांदापूर ते टाकळी कुंभकर्ण दरम्यान त्याचा अपघाती मृत्यू झाला. नेमका अपघात कसा झाला याविषयी अधिक माहिती मिळू शकली नाही. अज्ञात वाहनाच्या धडकेत राजू पावटे याचा मृत्यू झाला असेल असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच परभणी ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गुट्टे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हराळे, पोलीस अंमलदार कादरी यांनी घटनास्थळी भेट दिली. मयतावर परभणी येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. मयताच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुली, एक मुलगा, दोन भाऊ असा परिवार आहे. सदर घटनेप्रकरणी परभणी पोलिसात सोमवारी दुपारपर्यंत नोंद झाली नव्हती.